आपल्या जन्मकुंडलीवरनं जसं लव्ह मॅरेज तुमचं होणार आहे की नाही हे समजतं, तसंच ते केलेले लव्ह मॅरेज सक्सेस होणार आहे की नाही हे सुद्धा समजतं. काही वेळा अडचणी येतात बघा. एका मुलाचं मुलीचं प्रेम असतं, खूप वर्षापासून दोघे रिलेशनशिपमध्ये असतात, पण काही ना काही कारणाने त्यांच्या प्रेमा प्रेम सक्सेस होत नाही. त्यांच्या प्रेमातून जे लग्न करायचं त्यांना त्यातनं विरोध होत असतो. मग तो कास्ट प्रॉब्लेम असेल किंवा घरातून काही इतर अडचणी असतील. तर अशा वेळी काय होतं की कोणाच्या तरी एकाच्या कुंडलीमध्ये प्रेमविवाहाचे प्रबळ योग नसतात. कदाचित असं असेल की मुलाच्या पत्रिकेत प्रेमविवाहाचे प्रबळ योग आहेत, पण मुलीच्या पत्रिकेत प्रबळ योग नाही आहेत. त्याच्यामुळे होतं की मुलाच्या घरून पूर्ण परवानगी असते प्रेमविवाहासाठी, पण मुलीच्या घरून अडचणी येतात, विरोध होतो, कास्ट प्रॉब्लेम असतात, कारण मुलीच्या पत्रिकेमध्ये प्रबळ योग नाही आहेत प्रेमविवाहाचे. तरी पण काय होतं की ह्या केसमध्ये दोघंही ठरवतात की नाही, काही झालं तरी आपण पुढे जायचं, लग्न करायचं, पण घरच्यांना दुखावून हे लोक पुढे जातात. माझ्याकडे अशा बऱ्याच केसेस आहेत की घरच्यांचा विरोध पत्करून त्या मुलीने त्या मुलाशी लग्न केलंय, प्रेमविवाह, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्या मुलीने त्या मुलाशी लग्न केलंय आणि अशा वेळी तिचा माहेचा संबंध तुटलेला असतो. माहेच्या लोकांनी तुझा माझा काही संबंध नाही असं सांगितलेलं असतं. लग्न होतं, काही वर्ष चांगले जातात आणि मग प्रॉब्लेम सुरू होतात. मुलगाच नीट वागत नाही किंवा सासू सासऱ्यांकडनं मुलीला त्रास होतो किंवा मुलाचं आणि मुलीचं पटत नाही, दोघांचे विचार जुळत नाही, असे काही ना काही प्रॉब्लेम सुरू होतात. पण अशा या सगळ्यामध्ये त्या मुली मुलीची वाट लागते. कारण का तर आता हिला माहेर असं काही नाही. जर या मुलापासनं घटस्फोट घेतला तर हिला माहेर नाहीये, जाणार कुठे? आणि घटस्फोट घेणं हे सुद्धा तसं सोपं नाहीये. समजा घटस्फोट घेतलं तर जाणार आहे कुठे ती, कारण माहेरचा संबंधच संपलाय ना तिचा. त्याच्यामुळे मधल्यामध्ये वाट लागते ती या मुलीची. त्याच्यामुळे जर तुम्हाला प्रेमविवाह करायचा आहे, लव्ह मॅरेज करायचं आहे, तर तुम्ही घरच्यांची परवानगी घेऊन त्यांच्या संमतीनेच करा. कारण जर तुम्ही घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न करताय, तुम्हाला तो काळ आपल्याला चांगला वाटेल की वा मी लग्न केलं घर, पण तेव्हा घरचे दुखावले असतात, तुमचे आई दुखावलेली असते, तुमचे वडील दुखावलेले असतात, आणि जर तुम्ही तुमच्या आई वडिलांनाच दुखावलंय तर तुम्ही सुद्धा सुखी राहू शकत नाहीत. लिहून घ्या, आज ना उद्या तुम्हाला त्रास होणारच. त्याच्यामुळे जर तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे, तुम्हाला प्रेमविवाह करायचा आहे, तर शक्यतो घरच्यांची परवानगी घ्या. असं नाहीये की घरच्या घरचे तुम्हाला परवानगी देणारच नाहीत. थोडंसं त्यांना समजावण्याचा प्रयत्न करा. कास्ट प्रॉब्लेम येऊ शकेल, पण तुमचं प्रेम खरं आहे ना, तुम्ही समजावण्याचा प्रयत्न करा, तुमचं प्रेम नक्कीच यशस्वी होईल. पण घरच्यांना दुखावून त्यांच्या विरोधात जाऊन लग्न करू नका. All the best.